नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या टोमॅटोची चटणी. भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी काहीतरी झणझणीत असं पाहिजे असतं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. इथे मी हिरवे कच्चे टोमॅटो घेतले आहेत. याला मी चुलीमध्ये भाजायला टाकूया. तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकता. दोन्ही बाजूनी मस्त असे टोमॅटो आहारावर भाजून घेऊ. शेतातल्या काकांनी टोमॅटो आणून दिले होते. त्यांना टोमॅटो चटणी खूप आवडते. ते म्हणाले होते बनवून देशील का? मी म्हणाले हो काका, बनवेल. आज त्यांच्यासाठी मी चटणी बनवणार आहे. बघा, टोमॅटो मस्त भाजले, काढून घेऊ आणि नंतर चुलीमध्ये 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि लसणाचा गाठा भाजून घेऊ. जर तुम्ही या पद्धतीने हिरव्या टोमॅटोची चटणी केली तर बोटं चाटून खाल, एवढी भारी लागते. तर कढईमध्ये शेंगदाणे थोडा वेळ भाजून घेऊ. थोडं शेंगदाणे भाजले की त्यामध्ये तीळ टाकू आणि थोडे जिरे टाकून शेंगदाणे तीळ भाजून घेऊ. खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ. तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये वाटलेल्या चटणीची चव ही वेगळीच असते. माझी आई नेहमीच खलबत्त्यामध्येच ठेचा वाटत असते. तिला खलबत्त्यामध्ये वाटलेला ठेचा खायला आवडतो. बघा, मस्त असा बारीक झाला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर टोमॅटोवरचे थोडे साल काढून टोमॅटो, हिरव्या मिरच्या, लसूण वाटून घेऊ. ते आपण लसणाचा गाठा आहारावरती भाजला होता ना, ते मी सोलून यामध्ये घातला आहे. मस्त असं बारीक वाटून घेऊ. बघा, मस्त असं वाटून बारीक झालं आहे. काय सांगू तुम्हाला, यामध्ये ना वाटता वेळेस मीठ टाकायचं राहून गेलं, त्यामुळे मी नंतर जिरे मोहरी फोडणी देता वेळेस टाकलं, परंतु तुम्ही वाटता वेळेसच टाका. माझं लक्ष नव्हतं त्यामुळे मी विसरले. तर आता शेंगदाण्याचं वाटलेलं कूट यामध्ये मिक्स करायचं आणि त्याच कढईमध्ये थोडं तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की वाटलेला टोमॅटो घालून व्यवस्थित मिक्स करू आणि चवीपुरतं मीठ घालू आणि वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालू. बघा, मस्त अशी झणझणीत हिरव्या टोमॅटोची चटणी तयार आहे. मी काकांना चटणी दिली, काकाला खूप आवडली. मग तुम्ही कधी करणार आहात ही चटणी? ही चटणी ज्वारीची भाकरी बरोबर खूप छान लागते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.